आमदार सुरेश भोळे वापरत असलेल्या चारचाकी MH 19 DV 1 या वाहनावर जळगाव शहर वाहतूक शाखेतर्फे दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक शाखेतर्फे ई चलनाच्या माध्यमातून आकारण्यात आलेली 500 रुपयाची दंडात्मक रक्कम अनपेड आहे. सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता दीपक कुमार गुप्ता यांनी याबाबत वाहतूक शाखेकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. सामान्य वाहन चालकांच्या वाहनांवर दंडात्मक कारवाई होत असताना आमदार वापरत असलेल्या वाहनावर कारवाई का नाही, अशी जनमानसात ओरड सुरू होती. या कारवाईच्या माध्यमातून जनमानसात कायदा सर्वांना समान हा संदेश गेला आहे. फॅन्सी नंबर प्लेटसाठी कारवाई करण्यात आलेले हे वाहन आमदार सुरेश भोळे वापरत आहेत. या वाहनांवर अशोक स्तंभाचे स्टिकर अद्याप कायम आहे. अशोक स्तंभाचे चिन्ह असलेले स्टिकर वापरण्याचा अधिकार केवळ राष्ट्रपती, कॅबिनेट मंत्री, लोकसभा स्पीकर, राज्यसभा स्पीकर आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अशा गणमान्य व्यक्तींनाच वापरण्याचा अधिकार आहे. मात्र आमदार भोळे हे त्यांच्या वाहनांवर अद्यापही अशोक स्तंभाचे स्टिकर सर्रासपणे वापरत असल्याचे दिसून येत आहे. ज्याप्रमाणे ते वापरत असलेल्या वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेटबाबत कारवाई झाली, त्याचप्रमाणे त्यांच्या वाहनांवरील अशोक स्तंभाच्या वापराबाबत कारवाई होते का, हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. महान्यूज19 करिता ममता निकम, जळगाव.